आजकाल सरकारने योजना काढली लाडकी बहीण योजना, काय फायदा त्या लाडक्या योजनेचा? 1,500 घेऊन घरात बसतात महिला. त्यापेक्षा महिलांना सुरक्षा योजना काढलेली जरा बरी वाटेल.
की अशा घटनाला वारंवार त्या ठिकाणी घडताना आपल्याला त्या ठिकाणी समाजात दिसत आहेत. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
आणि तुम्ही त्यासाठी पूर्णतः अपयशी ठरलेले आहेत, गृहमंत्री अपयशी ठरलेले आहेत, या राज्याचं सरकार अपयशी ठरलेलं आहे.
तुम्ही स्टाफ नर्स आहेत ना? तुम्ही आता सर्व्हिसला आहेत का सगळे?
त्यामुळे आता त्यांनी कमीत कमी अशा नराधमाला पाठीशी घालणाऱ्या 12 तास ज्या गृह खात्यानं गुन्हा नोंदवून घेतला नाही यांच्यावर कारवाई का करणार, हे महाराष्ट्राच्या माता भगिनीला बहिणीला उत्तर देणं सरकारच्या वतीनं गरजेचं आहे.
कॉलेज चालू आहे, म्हणजे एज्युकेशन चालू आहे तुमचं सगळं.
आम्हाला जर आमच्या महिला मुलींना न्याय मिळत नसेल, एकाही नेत्याची गाडी रस्त्यावर आम्ही फिरू देणार नाही. नारी के सम्मान में हम उतरे मैदान में, अरे नारी के सम्मान में हम उतरे मैदान में, नारी के सम्मान में हम उतरे मैदान में, अरे बेटी के सम्मान में हम उतरे मैदान में, अरे बेटी के सम्मान में हम उतरे मैदान में। अरे दळबद्री गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे बिनकामी गृहमंत्र्याचं करायचं काय?
चला बदलापूर घटनेचा आज आपण निषेध नोंदवतो आहे. काय मला वाटतंय 3.5 वर्षाच्या लेकराच्या बाबतीत जो प्रकार किळसवाना त्या ठिकाणी घडला ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला वाटतंय आपल्या सगळ्यांनाच त्या वयाच्या मुली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ही घटना घडल्याच्या नंतर जे पोलिसांनी प्रोॲक्टिव्हली करणं अपेक्षित होतं, ताबडतोब गुन्हा नोंद करून त्या ठिकाणी त्या आरोपीला, त्या नराधमाला अटक करणं, ताबडतोब त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेणं, मला वाटतंय तशा प्रकारची ॲक्शन न घेता कुठल्याही प्रकारचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करून घेतला गेला नाही. मला वाटतंय अशा पद्धतीनं पक्षीय राजकारणाच्या विचक्यात अडकून जर अशा गंभीर घटनेकडे आपण दुर्लक्ष करत असू तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठलीही असू शकत नाही. ह्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध आहे आणि माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती आहे की अशा घटनाला वारंवार त्या ठिकाणी घडताना आपल्याला त्या ठिकाणी समाजात दिसत आहेत. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. 3.5 वर्षाच्या लेकराच्या बाबतीत असं कृत्य करणाऱ्या लोकांना मला वाटतंय अतिशय कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. ती शिक्षा इतकी कठोर असली पाहिजे की भविष्यात पुन्हा अशा पद्धतीचं वागण्याचा कुणीही प्रयत्न केला नाही पाहिजे. अशा प्रकारची शिक्षेची तरतूद मला वाटतंय अशा आरोपींना असणं गरजेचं आहे. आणि सरकार नावाच्या यंत्रणेनं कोणी कुठं का असेना अशा नीच कृत्यामध्ये जर एखादा माणूस त्या ठिकाणी अडकला असेल, एखादी संस्था अडकली असेल, तर मला वाटतं तिथं त्यांचं पाठीराखापणा करण्यापेक्षा त्यांच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, जे की त्या ठिकाणी केलं गेलं नाही. मग जनतेचा प्रक्षोभ झाला, लोक चिडली, कारण शेवटी माणसं सहन करायची एक मर्यादा असते आणि सहन करायची मर्यादा संपल्याच्या नंतर कोणीही त्या ठिकाणी ऐकत नसतंय. मला वाटतंय ह्याच्यापासनं शहाणपण घेऊन तरी तातडीनं अशा गुन्ह्यासाठी कठोरातली कठोर शिक्षेची तरतूद सरकारनं त्या ठिकाणी करावी.
बदलापूरमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या बाबतीत तब्बल 12 तास गुन्हा नोंदवून घेण्यास उशीर का झाला आणि त्याच्यामुळं जनतेचा प्रक्षोभ काल आंदोलनातून दिसून आला आणि स्वतःच्या न्याय हक्कासाठी एखाद्या चिमुरडीसाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यांच्यावर लाठीचार्ज होत असेल तर मग या ठिकाणी राज्य कोणाचं आहे? म्हणजे तुम्ही एखाद्या नराधमाला पाठीशी घालण्यासाठी त्याला 12 तास त्याचा गुन्हा नोंद करून घेत नाहीत. दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस शाळेसमोर रेल्वे स्टेशनवर आंदोलन सर्वसामान्य नागरिक करतात त्यांना तुम्ही सांगता की हे विरोधकांनी प्रायोजित केलेलं आंदोलन आहे. मला वाटतंय आता तरी राजकारण बंद करावं यांनी आणि लाडक्या नावाने ज्या योजना चालू केल्या त्यापेक्षा आम्हाला आमची बहीण आणि आमची लेक सुरक्षित पाहिजे यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्यासाठी पूर्णतः अपेक्षित ठरलेले आहेत, गृहमंत्री अपेक्षित ठरलेले आहेत, या राज्याचं सरकार अपेक्षित ठरलेलं आहे.
तुम्ही स्टाफ नर्स आहेत ना? तुम्ही आता सर्व्हिसला आहेत का सगळे?
त्यामुळे आता त्यांनी कमीत कमी अशा नराधमाला पाठीशी घालणाऱ्या 12 तास ज्या गृह खात्यानं गुन्हा नोंदवून घेतला नाही यांच्यावर कारवाई का करणार हे महाराष्ट्राच्या माता भगिनीला बहिणीला उत्तर देणं सरकारच्या वतीनं गरजेचं आहे.
कॉलेज चालू आहे, म्हणजे एज्युकेशन चालू आहे तुमचं सर?
आणि काल लाठीचार्ज केला, वारकऱ्यावर लाठीचार्ज, आंदोलकावर लाठीचार्ज, काल न्याय हक्कासाठी अशा चिमुरडीवर अत्याचार केलेल्या हक्कासाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यावरही लाठीचार्ज केला जात असेल तर मग राज्य कोणासाठी चालतं ह्याचा विचार करणं महाराष्ट्रातील जनतेला भाग पडलेला आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की या गोष्टीचा निषेध करण्याच्या पलीकडली गोष्ट आहे, कारण ही किळसवाणी गोष्ट आहे आणि अशा लोकांना पाठीशी घालणारे त्यात तेवढेच दोषी आहेत असं मला वाटतं. सरकारचा निषेध करतोय आणि तुम्ही जे फ्लेक्स लावलेत ना त्यापेक्षा आमच्या लेकी आणि लेक बहिणी या सुरक्षित करा एवढीच मागणी सरकारकडे आमची आहे.
मला अत्यंत खेदाने सांगावं लागतंय, आमच्या कोपर्डीच्या प्रकरणाला एवढी वर्ष उलटतायत तरी या निर्लज्ज लोकांना वेळ नाही या गोष्टीकडे. आणि यातच 3 वर्षाच्या चिमुरड्यावरती, दोन दोन चिमुरड्यावरती शाळेमध्ये लैंगिक अत्याचार होतात, रेप होतात, हे महाराष्ट्राला काळीमा आहे. महाराष्ट्राचं तोंड काळं करण्याचा प्रकार अशा घटना करत आहेत. याची जिम्मेदारी जे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून बोंबलतात त्या निष्क्रिय सरकारने घेतली पाहिजे. आजच्या घडीला महिलांना 1500 रुपये नकोय, आम्हाला सुरक्षता पाहिजे, आम्हाला हक्काचं व्यासपीठ, मोकळा श्वास पाहिजे. 3 वर्षाचं बाळ ते मी लहान बाळ म्हणते, बाळ जे मांडीवर खेळतं ते आज या राज्यात देशात सुरक्षित नाही. हा संपूर्ण प्रकार हे फेल्युअर या तिघाडी खोके सरकारचा आहे. आणि देवेंद्रजीमध्ये थोडी जरी लाज शिल्लक असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, ही आमच्या समस्त महिलांच्या मुलींच्या वतीनं मागणी आहे. आज कोपर्डीला एवढे वर्ष झाले, काय न्याय दिलाय त्यांनी? आज दिल्लीमधल्या घटनांचा, आज राज्यामध्ये विरारमध्ये घटना घडली, परवालाच तुम्ही मोर्चा काढला ताई, उमरग्यामध्ये, ठाण्यामध्ये, उरणला आणि काल बदलापूरला 12-12 तास तुम्ही गरिबांना न्याय देऊ शकत नाही, अशा निर्लज्ज सरकारचा मी निषेध करते. सामान्यांना आवाज उठवायचं हे वातावरण राहिलं नाही, हे खोके सरकारचं वातावरण आहे. आणि जनता रस्त्यावर उतरल्यानंतर बदलापूर रेल्वे स्टेशनला लोक रस्त्यावर उतरल्यावर या नालायकांना जाग आली. आम्ही निषेध करतो, आम्ही लोकशाहीची मागणी करतो आणि हे सरकार बरखास्त करून एक चांगलं सरकार यावं आणि न्याय मिळावं ही आमची अपेक्षा आहे. आज राजकारण आम्ही बाजूला ठेवतो. आज मी सांगते, पक्षी आमच्या सगळे झेंडे बाजूला ठेवून एक स्त्री म्हणून आम्हाला जर आमच्या महिला मुलींना न्याय मिळत नसेल, एकाही नेत्याची गाडी रस्त्यावर आम्ही फिरू देणार नाही.
जी घटना घडली आता सगळ्या देशामध्ये माहीत झाली आहे, पण हे करणाऱ्याला काही शिक्षा काय देते सरकार? एका रात्री सरकार बदलू शकतात, एका रात्रीमध्ये मुलींवर अत्याचार करायला शिक्षा का होत नाही? आजकाल सरकारने योजना काढली लाडकी बहीण योजना, काय फायदा त्या लाडक्या योजनेचा? 1,500 घेऊन घरात बसतात महिला. त्यापेक्षा महिलांना सुरक्षा योजना काढलेली जरा बरी वाटेल. लाडकी बहीण योजना म्हणतात, महिलांना पैसे देतात खरं आहे, त्यांना गरज असेल, पण सुरक्षा ही महिलांची तेवढीच महत्त्वाची आहे आपल्याला. महिला ही आजकाल म्हणजे देशाचा प्रगतीचा एक आधार आहे, त्यामुळे त्यांच्यावर अत्याचार करू नका, हे सगळ्या जनतेला मला सांगायचं एक आव्हान आहे.